Ajanta Buddha Vihar Dhad YouTube channel. Ajanta Buddha Vihar Dhad YouTube channel.
भारताचे भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्या
भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा
दिन भारतीय संविधान दिन भारतीय संविधान दिन चला, जय भीम.
चिरायु चिरायु चिरायु.
नमो बुद्धाय, जय भीम. आज सव्वीस नोव्हेंबर म्हणजेच भारतीय संविधान दिन. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी आपल्या भारताला संविधान निर्मित करून अर्पण केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली मसुदा समितीने अथक प्रयत्नातून हे संविधान निर्माण केले. आणि हे आपल्याला माहीत पाहिजे की सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी हे आपल्या संविधान भारताला लागू झाले.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. माझे नाव सम्यक अशोक थोरात आणि मी तुम्हाला संविधानाविषयी दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. सव्वीस नोव्हेंबर हा दिवस भारतात संविधान दिन म्हणून मोठ्या उत्सवात साजरा केला जातो. भारताचे राज्य घटना हे भारताचे संविधान आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे शिल्पकार आहेत. एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली मसुदा समिती स्थापन केली गेली. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
नमो बुद्धाय, जय भीम. आज सव्वीस नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणपन्नास या दिवशी संविधान ली अंगीकृत झाले आपल्या भारत या देशाला. सव्वीस सव्वीस नोव्हेंबर नि सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास एकोणीसशे पन्नास रोजी मसुदा समितीने आपल्या भारत देशाला संविधान लागू केले होते. भारतीय संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे व भारतीय भारतीय संविधान लिहिण्यासाठी दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस लागले होते. नमो नमो बुद्धाय, जय भीम. मी माझे दोन शब्द संपवतो.
Evening everyone. Today I am going to telling you about Constitution Day. गरीबों के नेता, हम सबके मुक्तिदाता, वंचितों के ढाल, ज्ञान के मिसाल, नारी उद्धारक, समाज सुधारक, निडर, निर्भीक, धैर्यवान, उच्च कोटि के विद्वान, the symbol of knowledge, the leader of gold अर्थशास्त्र के जानकार, एक महान शिल्पकार, जातीयता के वैरी, इंसानियत के पैरी, वर्तमान और भविष्य की आवाज, विश्व के सरताज, कानून के नाता, संविधान निर्माता डॉक्टर भीमराव आंबेडकर को मैं कोटि कोटि नमन करती हूँ. आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर म्हणजेच संविधान दिवस. भारतीय संसदेने आज अंगीकृतपणे संविधानाचा स्वीकार केला. संविधानाची सुरुवात कशी करावी यावरून वाद चालू होता. त्यात मौलाना हजरत मोली म्हणाले की संविधानाची सुरुवात अल्लाच्या नावाने सुरू करा, तर पंडित मालवीय म्हणाले की संविधानाची सुरुवात ओम नमः शिवाय या नावाने सुरू करा, तर एच पी कामत म्हणाले की संविधानाची सुरुवात ईश्वर नावाने सुरू करा. मग शेवटी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले की संविधानाची सुरुवात लोक या नावाने सुरू करा. लोकांनी लोकांसाठी निर्माण केलेले राज्य म्हणजे लोकशाही. मग यावर मतदान झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अडुसष्ट मते पडली आणि भारतीय संविधानाची सुरुवात We the people of India, आम्ही भारताचे लोक या नावाने सुरू झाली. पूर्वी भारतीयांवर, आपणा सर्वांवर राजे, महाराजे आणि बादशाह यांनी राज्य केले. त्यानंतर इंग्रजांनी राज्य केले. परंतु सव्वीस नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणपन्नास या दिवशी ही गुलामगिरी कायमची मोडली गेली. अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष अब्राहम लिंकन म्हणतात त्याप्रमाणे लोकांनी लोकांसाठी लोकांच्या मार्फत चालवलेले राज्य जन्माला आले, म्हणजेच लोकशाही जन्माला आली, ज्यात आपल्याला आपला नेता निवडण्याचे स्वातंत्र्य मिळाले, आपल्याला हव्या त्या धर्माचे आचरण करण्याचे स्वातंत्र्य मिळाले आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपल्याला एक स्वातंत्र्य नागरिक म्हणून जगण्याचे स्वातंत्र्य मिळाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे पंचवीसाव्या जयंतीपासून म्हणजेच सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पं पंधरापासून संविधान दिवस साजरा करायला सुरुवात झाली. संविधान आपल्याला शिकवते बोलावे कसे, वागावे कसे, चालावे कसे, अन्यायाविरुद्ध लढावे कसे, शिकावे कसे, पुरावे कसे, मरावे कसे आणि जगावे कसे. भारतीय शासन व्यवस्था असो की न्याय व्यवस्था असो, सर्व काही संविधानाच्या चौकटीत राहूनच पार पडते. म्हणून एक भारतीय नागरिकांना न्यायपालिकेच्या माध्यमातून का न्याय देण्याचे कार्य सुद्धा संविधानच करते. तुम्हारी हर तकलीफों का एक मुकम्मल जवाब हूँ, तुम्हारी हर तकलीफों का एक मुकम्मल जवाब हूँ. कभी वक्त मिले तो मुझे जरूर पढ़ना, कभी वक्त मिले तो मुझे जरूर पढ़ना. मैं भारत का संविधान हूँ, मैं भारत का संविधान हूँ. एकशे चाळीस कोटी लोकसंख्या असलेल्या.
धर्माच्या, वर्णाच्या लोकांना एक समान धाग्यात बांधून ठेवण्याचे काम संविधान करते. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते आणि जाता जाता एवढेच बोलून जाते की ये रुतबा मेरे सर को तेरे संविधान से मिला है, ये रुतबा मेरे सर को तेरे संविधान से मिला है, ये सम्मान भी मुझे तेरे संविधान से मिला है. औरों को जो मिला है वो मुकद्दर से मिला है, औरों को जो मिला है वो मुकद्दर से मिला है, मुझे तो मुकद्दर भी तेरे संविधान से मिला है, तेरे संविधान से मिला है.
क्रांतिकारी जय भीम. आज सव्वीस नोव्हेंबर संविधान दिवस हा प्रत्येक नागरिकासाठी अभिमानाचा दिवस आहे. कोणताही देश संविधानाशिवाय चालू शकत नाही. जय भीम, जय संविधान.
We, the people of India, having solemnly resolved to constitute India into a sovereign, socialist, secular, democratic republic and to secure to all its citizens justice, social, economic and political, liberty of thoughts, expressions, belief, faith and worship, equality of status and of opportunity, and to promote among them all fraternity, assuring the dignity of the individual and the unity and integrity of the nation. In our Constituent Assembly, this twenty-sixth day of November nineteen forty-nine, do hereby adopt, enact and due to our service Constitution.
जय जय भीम. सर्वप्रथम सर्वांना संवि संविधान दिनाच्या मंगलमय शुभेच्छा. संविधान संविधान हे आपल्यासाठी खूप महत्त्वाचे आहे म- आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्यासाठी संविधान लिहून दिलं, हे खूप मोलाचे मार्गदर्शन आणि आपल्यासाठी खूप महत्त्वाचे घटक आहे. अ, सर्वात महत्त्वाचे म्हणजे महिलांसाठी आपल्याला संविधानाने खूप मोठे हक्क दिलेत, म्हणजेच की शिक्षण शिक्षण नोकरी. आज आपण आज आज आपण महिला पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून पुरुषांच्या बरोबरीने जॉब करू शकतो, शिक्षण मिळवू शकतो. मोठ्यात मोठ्या युनिव्हर्सिटीमध्ये आपण शिक्षण घेऊ शकतो. काही लोक अगोदर म्हणायचे की कायदा बदलू शकतो, पण नाही, त्यांना हा अ, विसर पडला होता की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे खूप मोठे नेते होऊन गेले होते आणि त्यांनी आपल्यासाठी संविधान एक खूप मोलाचे अ, घटक लिहून दिलेले आहे. मी माझे दोन शब्द बोलून थांबते. जय हिंद.
Jai Bhim. Constitution Day. Constitution Day is celebrated on twenty-sixth November every year in India. It is also called Samvidhan Divas in Hindi. This marks Constitution in nineteen forty-nine. The Constitution, the Doctor Bhimrao Ramji Ambedkar was the great man in, in the Constitution Assembly. Thank you, my friend. And जाता जाता एवढंच बोलून जाणार, अरे सूरज को क्या पता चांद क्या होता है, अरे सूरज को क्या पता चांद क्या होता है, अरे जमीन को क्या पता आसमान क्या होता है, अरे जमीन को क्या पता आसमान क्या होता है. जिन्होंने जिंदगी भर भीख मांग कर खाए, उन्हें क्या पता संविधान क्या होता है.
क्या बात है.
नमो बुद्धाय, जय भीम. आज छब्बीस नोव्हेंबर यानी संविधान दिन. आज हम यहाँ पर संविधान दिन मनाने के लिए उपस्थित हुए हैं. संविधान हमें सिखाता है कि हम हम सब भाई बहन की तरह रहने चाहिए. बात बात पर हमें लड़ाई नहीं करनी चाहिए. जात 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 पर, यानी मैं हिंदू हूँ, तू मुस्लिम है, मैं बौद्ध हूँ, इस जात जात पर लड़ाई नहीं करनी चाहिए. एक दूसरे को ऊंच नीच नहीं मानना चाहिए. हमें एक समान रहना चाहिए. संविधान हमें सिखाता है कि लड़कियां लड़कों से भी अच्छी नौकरी कर सकती है. लड़कियां सिर्फ और सिर्फ घर में रहकर बच्चों को पाल पोस नहीं सकती. या डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर ने, ने हमारे संविधान जब लिखा था तब उन्होंने बहुत सोच समझ कर लिखा था, यानी हमें सब उसमें आना चाहिए. इतना बोलकर मैं कहता हूँ, जय हिंद, संविधान.
सव्वीस नोव्हेंबर रोजी साजरा केला जातो. याला संविधान दिन किंवा संविधान दिवस असेही म्हणतात. या दिवशी भारतीय संविधान एकोणावीसशे एकोणपन्नास रोजी स्वीकारले गेले. संविधान हे संविधान हे the sorry संविधान हे देशातील सर्वात सर्वोच्च कायदा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हटले जाते. संविधान सर्वांना सम संविधान सर्वांना स्वातंत्र्य, समता आणि यासारखे हक्क देतात. जय भीम.
सर्वप्रथम सर्वांना संविधान दिनाच्या मंगलमय शुभेच्छा. आज सव्वीस नोव्हेंबर हा पूर्ण विश्वामध्ये संविधान दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना संविधान लिहिण्यासाठी खूप खूप हे खूप कष्ट घ्यावे लागले. क संविधान लिहिण्यासाठी दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस पूर्ण लागले. डॉक्टर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे राज्यघटनेचे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतीय राज्य भारतीय.
जय भीम. भारतीय इतिहासात संविधान दिन हा भारतीय इतिहासातील एक अत्यंत महत्त्वाचा दिवस म्हणून आपण साजरा करीत आहोत. या दिवशी म्हणजे सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारतीय संविधान सभेने संविधान अधिकृत केले होते, म्हणून या दिवसाला संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. आणि नंतर दोन महिन्यानंतर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी संविधान पूर्णपणे अंमलात आले होते, म्हणून या दिवसाला प्रजासत्ताक दिन म्हणून ओळखले जाते. मित्रांनो, भारतीय संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. हे केवळ कागदपत्र नाही तर भारताचे मार्गदर्शक आहे. आणि या महान संविधानाची निर्मिती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली मसुदा समितीने केवळ दोन वर्षे अकरा महिने अठरा दिवसात पूर्ण केली.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आपण भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून ओळख ओळखतो. त्यांचं ज्ञान, त्याग, दूरदृष्टी यांचे आपण सदैव ऋणी राहू. आपले संविधान आपल्याला काही मूलभूत अधिकार व कर्तव्य देतो. आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. मित्रांनो, संविधान हे आपले सर्वात मोठे सामर्थ्य आहे. ही सामर्थ्य आहे. किताब किताब उनकी एक नहीं किताबों का ढेर था, किताब उनकी एक नहीं किताबों का ढेर था, अरे वो शेर पे क्या शेर मारना, खुद एक शेर था.
My name is Ashish. Today I am here to speak some words on the Constitution Day. I wish you all the Constitution Day, Happy Constitution Day. The Constitution Day is celebrated from the two thousand twenty-five fifteen on the occasion of one hundred twenty-fifth birth anniversary of Doctor B R Ambedkar, and the Constitution took total two years, eleven months and eighteen days to make it complete, and the it was given out by twenty-sixth November nineteen forty-nine and come into power on twenty-sixth January nineteen fifty. The Doctor Babasaheb Ambedkar was the chief of chief of doctor drafting committee in all the committees of making Constitution in of India. Thanks to hearing me out.
Evening everyone. My name is Samriddhi Ranjit Thorat. Today I am speak about Constitution Day. We uh, today today is twenty-sixth January and we celebrating Constitution Day. Doctor Bhimrao Ambedkar was known as the father of Indian Constitution. It was passed on twenty-sixth January nineteen fifty. It it was it was adopted on twenty-sixth November uh, nineteen forty-seven. Thank you.
सर्वांना संविधान दिनाच्या मंगलमय शुभेच्छा. आज सव्वीस नोव्हेंबर म्हणजे संविधान दिन. आपण सर्वांना माहीतच आहे संविधान हे आपल्या आयुष्यात किती महत्त्वाचे आहे, ते मला तुम्हाला सांगायची गरज नाही, कारण आज आपण जे काही आहोत ते फक्त आणि फक्त बाबासाहेबांनी लिहिलेल्या संविधानामुळेच आहे. आणि ते लिहिण्यासाठी बाबासाहेबांना दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस एवढा कालावधी लागला.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नसते तर आज भारतीय स्त्रियांची काय अवस्था असती याचा आपण कधी विचार केलाय का? गोष्ट आहे एकोणावीसशे एकोणपन्नास पन्नासची. भारत स्वतंत्र झाला, पण महिलांचे स्वातंत्र्य मनुस्मृतीने केव्हाचेच हिरावून घेतले होते. त्यांना त्यांना खूप नीच समजले जात होते. मनुस्मृतीमध्ये स्त्रियांना जन्मताच चरित्रहीन समजायचे. त्यांना कधीही स्वातंत्र्य न मिळावा यासाठी त्यांच्या त्यांच्यावर खूप नीच आपण विचारसुद्धा करू शकत नाही. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना हे कधीच मान्य नव्हते. त्यांनी हिंदू कोड बिल तयार केले आणि ते संसदेत मांडले. त्यामध्ये त्यांनी स्त्रियांना स्वातंत्र्य आणि अन्यायाविरुद्ध लढण्याचे अधिकार दिले. पण चालत आलेल्या रूढींना बदलणं हा धर्माचा अपमान आहे असे म्हणून काही बहुसंख्य लोकांनी त्याचा विरोध केला. स्त्रियांच्या अधिकारास तुम्ही का विरोध करताय? बाबासाहेबांनी समजवण्याचा खूप प्रयत्न केला, पण कोणाला स्त्रियांच्या परिस्थितीचा काहीच पडले नव्हतं. बिचारे बाबासाहेब एकटेच लढत होते. शेवटी हिंदू कोड बिल संसदेमध्ये पास होत नाही म्हणून बाबासाहेबांनी एकोणावीसशे एक्कावन्नला कायदेमंत्री पदाहून राजीनामा दिला. इतिहासाने स्त्रियांच्या हक्कासाठी लढणारा एवढा मोठा नेता प्रथमच बघितला होता. त्यांच्या राजीनाम्यामुळे सरकारला पुनर्विचार करण्यास भाग पाडले आणि हिंदू कोड बिलमधले कायदे स्वीकारावे लागले. त्यांच्यामुळेच आज भारतीय स्त्रियांना शिक्षण शिक्षणाचा, नोकरी करण्याचा, संपत्तीमध्ये समान हक्क, ब बालविवाहास बंदी, बहुपत्नीय प्रतिबंधिता, समान हक्क आणि स्वातंत्र्य यासारखे अधिकार मिळाले. आज तुमच्या माझ्या आई बहिणींना जो स्वातंत्र्याने जगण्याचा अधिकार मिळतो तो सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिला लिहिलेल्या संविधानामुळेच. आणि आज मी इथे जेही काही बोलत आहे ते सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानामुळेच. उपकार जरी फेडता आले नाही तरी चालेल, उपकार जरी फेडता आले नाही तरी चालेल, पण पण जाणीव मात्र आयुष्यभर ठेवावी. Thanks to Babasaheb.
दिवस आपण संविधान दिन म्हणून साजरा करतो, साजरा केला जातो. भारताची राष्ट्र राज्य घटना हे हे भारताचे संविधान आहे. धन्यवाद. संविधान बाबासाहेबांनी लिहिले आहे.
हां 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 त्यांचे पूर्ण नाव? हां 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 होते. त्यांनी हां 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 thank you.
जय जय भीम, जय संविधान.
जय भीम. हां हां.
संविधानाचे बाबासाहेबांचे.
सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आज संविधान दिवस साजरा केला जातो.
आज सव्वीस नोव्हेंबर आपण संविधान दिन साजरा करत आहोत. संविधान म्हणजे आपल्या देशासाठी महत्व.
नवोदय जय भीम. आपण आज इथे संविधान दिन साजरा करण्यासाठी एकत्र आलो आहोत. दरवर्षी सव्वीस नोव्हेंबर रोजी हा दिवस साजरा केला जातो, कारण एकोण एकोणीसशे एकोणपन्नास साली या दिवशी आपल्याला संविधान स्वीकारले गेले. भारताचे भारतीय संविधान संविधानाचे मुख्य मुख्य शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे आणि त्यांनी जगातील सर्वात मोठे लिखित संविधान तयार करण्यात महत्त्वाचे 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 योगदान दिले आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द.
Good evening everyone. My name is Sarvesh. Today is twenty-sixth November. Indian Constitution Day is celebrated on November twenty-sixth. Our Constitution was adopted on November twenty-sixth, nineteen forty-nine. It came effect into January twenty-sixth, nineteen fifty. Constitution is our country's supreme law. It protects our rights and freedom. Doctor B R Ambedkar was chief architect of Constitution. It ensures justice and equality and liberty. Thanks to hearing me out. Jai Hind, Jai Samvidhan.
नाव सुजाता आहे. आज सव्वीस नोव्हेंबर आज सव्वीस नोव्हेंबर संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. सव्वीस नोव्हेंबर रोजी स लागू झाले. संविधान दिनाच्या हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. संविधान आपल्याला हक्क संविधानाने आपल्याला हक्क दिले आणि स्त्रियांना स्त्रियांना संविधानाने मनुस्मृतीमधून मुक्त केले. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवते. जय हिंद.
साहेबांचं भारतीय संविधान सभेमधलं सदस्यत्व आपोआपच रद्द झालं. मग संविधान सभेचं पुढचं कामकाज करण्यासाठी आता कोण हे कामकाज कोण करेल? त्यावेळीही बरेचसे बॅरिस्टर झालेले, वकिली करणारे किंवा इतर क्षेत्रातील तज्ज्ञ असणारे व्यक्ती त्या संविधान सभेमध्ये होते. पण कोणाही इतका आत्मविश्वास नाही दाखवला की चला मी हे करून दाखवील. मग शेवटी पुन्हा बाबासाहेबांकडे सर्वांचं लक्ष, पण ते आता या संविधान सभेमध्ये नाहीत. आणि त्यावेळी काही लोकांचं असं म्हणणं होतं की बाबासाहेब आंबेडकर हे मागासवर्गीय समाजातून आहे आणि यांना मानाच्या पदावर कसं ठेवता येईल. त्यामुळे काहींनी अप्रत्यक्षपणे असं सांगितलं होतं की बाबासाहेब तुमच्यासाठी संविधान सभेचा दरवाजा सोडा, खिडकी सुद्धा उघडी नाही. अशा वेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भाषण प्रत्येकाच्या मनाला एक ऊर्जा नेऊन देऊन गेलं होतं, प्रत्येकाच्या मनामध्ये एक आस निर्माण करून गेलं होतं. राजांच्या राज्यामध्ये विभागलेला होता.
त्यानंतर इंग्रज व्यापारी म्हणून आले आणि हळूहळू त्यांनी इथली सर्व राज्य पादाक्रांत केली आणि अखंड अशा भारतावर अठराशे सत्तावन्नच्या लढाईनंतर इंग्रजांचं साम्राज्य प्रस्थापित झालं. मग या इंग्रजांच्या जुलमी राजवटीचा प्रतिकार जरी बैल वळताना, कुठेतरी शेतातली कामं करताना, कुठेतरी डोंगरात जाताना ते गाणं गुणगुणलं की बा या ओळीचा काय अर्थ आहे, असं का म्हटलेलं असेल, वामनदादांनी असं का म्हटलं असेल.
सरांनी खूप चांगल्या प्रकारे आपल्याला संविधान समजून सांगितलं.
आपली बँकेचं खात्याची ते कागद,
मी काही जास्त प्रकाश टाकत नाही. बावीस विद्यार्थ्यांचं भाषण झाले.
आधार कार्ड
त्यांना एकच सांगू इच्छितो, ज्या बाबासाहेबांनी तुम्हाला मूलभूत हक्क दिलेले आहे त्या मूलभूत हक्काचा तुम्ही वापर करा, शैक्षणिक जीवनात त्याचा वापर करा आणि विशेष करून वाचन वाढवा.
तो कुठं लागायचे
दहावीच्या बारावीच्या विद्यार्थ्यांना ते सांगू इच्छितो की लिखाण वाढवा. आता दीड दोन महिने राहिले तुमचे, वाचन वाढवा आणि लिखाण वाढवा. बाकीच्या जे दुसरे काम आहेत त्यांच्याकडे थोडं कमी लक्ष करा. म्हणजे पुढील येणारा काळ हा खूप मोठा चॅलेंजिंग आहे तुमच्यासाठी. जॉब मिळणं फार कठीण झालेलं आहे. दहावीमध्ये बारावीमध्ये जर चांगले तुम्ही प्रगतशील प्रगती केली तर पुढं आम्ही आईवडील म्हणून तुमचं कुठंतरी ताळमेळ पाहू, नाही तर मग बरेचसे असे उदाहरणं आहेत, त्या उदाहरणाला मी आता काही बोलणार नाही. म्हणून तुम्ही ते समजून घ्या की तुम्हाला पुढं गरुड झेप घ्यायची आहे की तुम्हाला जे मागचे दिवस आहेत तेच आणायचे आहेत. आई वडील बोलत नाही म्हणून याचा तुम्ही गैरवापर करू नका आणि गैरफायदा घेऊ नका. सर्व दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांना सांगा, ठीक आहे. तर मी सर्वांचं या ठिकाणी आभार मानतो, विशेष करून विद्यार्थ्यांचं, त्यांच्या आईवडिलांचं, जाधव सरांचं की त्यांनी एक घंटा इथे संविधान समजून सांगितलं. तर अजिंठा बुद्ध विहार व्यवस्थापक या नात्याने हा कार्यक्रम इथेच संपला असे जाहीर करतो आणि सर्वांचे आभार मानतो. नमो बुद्धाय. जय हिंद, जय संविधान.
गणेश दादा, रमेश दादा, अगदी या ओट्यावर सगळ्यात.
Ajanta Buddha Vihar Dhad YouTube channel.
बुद्धं शरणं गच्छामि.